आता सविस्तर बातम्या. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत सोडत काढण्याची रंगीत तालीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या नाट्यगृहात पार पडली आहे.
या तालीम दरम्यान सोडत प्रक्रियेची संपूर्ण यंत्रणा संगणकीय पद्धतीने का या तालीम दरम्यान सोडत प्रक्रियेची संपूर्ण यंत्रणा संगणकीय पद्धतीने क्रमांक निवड, तांत्रिक अडचणींचा आढावा आणि निवडणूक आयोगाने ठरवलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन याबाबत सविस्तर प्रात्यक्षिक करण्यात आले. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष प्रक्रियेची समज होऊन मुख्य सोडत कार्यक्रम निर्विघ्न पार पाडण्यासाठी ही तालीम उपयुक्त ठरली आहे. महानगरपालिकेचे आयुक्त यांनी या प्रसंगी बोलताना सांगितले की निवडणूक ही लोकशाही प्रक्रियेचा अत्यंत महत्त्वाचा भाग असून ती पारदर्शक आणि निष्पक्ष रीतीने पार पडावी यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. या कार्यक्रमाला निवडणूक शाखेचे प्रमुख, I T विभागाचे अधिकारी तसेच विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. रंगीत तालीम यशस्वीरित्या पूर्ण झाल्याने आता मुख्य सोडत कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे.